नमस्कार मित्रांनो, शेळीपालन करणाऱ्यांसाठी आणि सुरू करणाऱ्यांसाठी मी हा स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे. प्रत्येकाने याच्यात एक लक्ष देऊन ऐका हा व्हिडिओ. ॲक्च्युली शेळीपालनाबाबत मार्गदर्शन मी करतोय या प्रत्येक व्हिडिओमधून, पण मला प्रॅक्टिकली आता सध्या पॉसिबल होत नाही आहे की प्रत्येकाला व्हॉट्सअपवर किंवा फोन केल्यानंतर फ हे करणं, म्हणजे प्रत्येकाला माहिती देणं, कारण की माझे बरेच सेमिनार चालत असतात, मी प्रत्येक वे सेमिनारलाही जातो, त्याच्यामुळे मला प्रत्येकाला वेळ देणं खूप मुश्किल झालं आहे. आणि ज्यांना खरंच करायची इच्छा आहे, ह्याच्यामुळं काय व्हायलं की ज्यांना खरंच शेळीपालन चालू करायचं आहे त्यांनाही मला म्हणजे त्यांच्याही प्रश्नांना मी उत्तर देऊ शकत नाही, कारण की मी जेव्हाही व्हॉट्सअप व्हॉट्सअप चालू करतोय मला एक शंभर दीडशे मेसेज रोज येत आहेत की सर मला शेळीपालन करायचं आहे, मी काय करू, माझं माझे अशा अशा मी प्रत्येका सुरुवातीला मी उत्तर दिले, पण आता खरंच हे शक्य नाही राहिलं, कारण की सुरुवातीला एक एक म्हणजे पाच सहा मेसेज यायचे, पाच सहा मेसेजला मला उत्तर द्यायला एक सोपं व्हायचं, पण आता खूप म्हणजे आता व्हिडिओ तुम्ही पाहताय चांगली गोष्ट आहे, पण प्रत्येकाला उत्तर देणं, मग प्रत्येकाचे message sir please message answer द्या, प्लीज उत्तर द्या, त्याच्यामुळे आता मी एक सगळ्यात सोपं सोल्युशन काढलं आहे त्याच्यासाठी. शेळीपालनाबाबत मी प्रत्येकाला मार्गदर्शन करेल. तर त्याच्यामध्ये शेळीपालन सुरू करताना कोणत्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, म्हणजे सुरुवातीला प्रिकॉशन्स काय घ्यायला पाहिजेत, त्याच्यानंतर शेड कसं बांधायला पाहिजे, शेड बांधण्यासाठी आपल्याला जागा किती पाहिजे, त्याच्यानंतर शेळीपालनासाठी शेळी कोश कोणती निवडावी, लसीकरण कोणते कोणते करायचे, शेळी म्हणजे शेळी बाजारातून आणल्यानंतर त्याच्यासाठी काय काय करायचं, म्हणजे त्याच्यानंतर औषधां म्हणजे एक बेसिक बेसिक औषधाबद्दल माहिती, को कोणत्या कोणत्या औषधांबद्दल माहिती पाहिजे, त्याच्यानंतर शेळीपालन ॲक्च्युअल शेळीपालन यशस्वी कसं करायचं, कारण की शेळीपालन सुरू बरेच करतायत पण त्याबरोबर बंदही बरेच करतायत, तर मग ते खरंच एकदा चालू केल्यानंतर सक्सेसफुल कसं करायचं, त्याच्यानंतर शेळीपालन चालू करताना येणाऱ्या अडचणी कोणत्या आहेत आणि त्याच्यावरचे उपाय, हे उपाय ऑलरेडी आपल्याला माहीत पाहिजेत, त्याच्यानंतरच आपण त्याचे उपाय करू शकतो. त्याच्यानंतर ज्या नोंदवह्या आहेत त्या नोंदवह्या कोणत्या असायला पाहिजेत आपल्याकडं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जो नफा आहे तो कसा वाढवायचा शेळीपालनामध्ये, या सगळ्यांबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. पण त्याच्यामध्ये मी थोडासा आता बदल केला आहे. माझे व्हिडिओ हे येत राहतील, त्याच्यात काही फरक नाही, पण ज्यांना शेळीपालन ज्यांचं चालू आहे त्यां त्यांचे बरेच प्रश्न यायले आहेत की सर माझं वजन वाढत नाही आहे, माझ्या पिल्लांचं वजन कमी होतं आहे, ॲक्च्युली हे वजन कशामुळं कमी होतं आहे, त्याच्यानंतर शेडमध्ये काय काय कसं शेड असायला पाहिजे, नोंदवह्या कोणत्या असायला पाहिजेत, लसीकरण कसे करायला पाहिजेत. प्रत्येकजण लसीकरण करतोय पण ते करायच्या आधी काही पद्धती, ते लसीकरण करायच्या आधी काही औषधं द्यायचे असतात, ते कोणत्या औषधं द्यायचे, ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल. त्याच्यासाठी एक म्हणजे खरंच ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठीच मी हे ठेवलं आहे.
मी मार्गदर्शन करणार आहे. ॲक्च्युली मी सेमिनार घेतोय, पण सेमिनारमध्ये काय होईल, काय होतंय म्हणजे बऱ्याच जागेवर माझे रोज से सेमिनार चालतात, पण सेमिनारमध्ये काय प्रॉब्लेम होतोय की मी प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअल प्रश्नाला उत्तर देत नाही. पाच पाच सहा सहा हजार लोक येतात सेमिनारला, पण प्रत्येकाला उत्तर देणं शक्य नाही. मी जनरल सांगतोय, पण प्रत्येकाचे प्रॉब्लेम जे आहेत ते वेगवेगळे आहेत. तर हे इंडिव्हिज्युअल जे प्रॉब्लेम प्रत्येकाला येत आहेत हे कमी करण्यासाठी मी प्रत्येकाला एक तास वेळ देईल, पण त्याची माझी फीस आहे एक हजार रुपये. प्रत्येकाने एक हजार रुपये जो मला एक हजार पेमेंट करेल, म्हणजे हे मी ह्याच्यासाठी ठेवलं आहे. ॲक्च्युअल एक तास मी फोन मी स्वतःच तुम्हाला फोन करेल, पण मी हे एक तास हे एक हजार रुपये ह्याच्यासाठी ठेवलेत की ज्यांना खरंच गरज आहे, जे खरंच करणार आहेत त्यांनीच फक्त हे करावं. कारण की आता मी फोन करतो, मी फोन व्हॉट्सअप चालू करत नाही तोपर्यंत मला एक दिवसाचे दोनशे तीनशे नवीन मेसेज येत आहेत की सर आम्हाला शेळीपालन चालू करायचं आणि काय करा. हे ॲक्च्युअली मला पॉसिबल राहिलेलं नाही आहे. माझे व्हिडिओ जे आहेत ते येत राहतील, जसे टाईम टू टाईम माझे व्हिडिओ येत राहतील, पण ज्यांना खरंच खरंच लगे खूप प्रॉब्लेम चालू आहे, ज्यांना खरंच माहिती पाहिजे आता, तर मी त्यांच्यासाठी एक हजार रुपये फीस ठेवली आहे. तुम्ही काय करायचं की मला फीस म्हणजे ॲक्च्युली मी आधी काय आहे प्रोसिजर ते सांगतो. वेळ आहे एक तास, फीस आहे एक हजार रुपये. त्याच्यानंतर जर तुमचा तुम्हाला वार्षिक पॅकेज घ्यायचं असेल तर प्रत्येक महिन्याला एक तास मी तुमच्यासोबत बोलेल आणि त्याची फीस असेल सहा हजार रुपये. आणि जर समजा तुम्हाला माझी व्हिजिट पाहिजे असेल, मी तुमच्या शेडवर येईल, तुमच्या तुमचे जो गो गो जन हे जो म्हणजे गोठा आहे त्याच्यावर येईल आणि तिथे काय काय चेंजेस पाहिजेत, तिथं काय काय प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळे तुमच्या शेळींना रोग होईल, तुमच्या शेळ्यांचे वजन कशामुळे वाढत नाही आहेत, वजन कमी होत आहेत, हे सगळं हे हे वाढण्यासाठी ह्याच्यासाठी काय करायचं, किंवा तुम्हाला जर शेळीपालन चालू करायचं असेल आणि ते चालू करताना कमी खर्चात कसं चालू करायचं, कारण की बऱ्याच जणांना शेडमध्ये खूप खर्च होतो, त्याच्यानंतर शेळीपालन चालू करण्यासाठी ज्या शेळ्या आणतात त्याच्यामध्ये खूप खर्च होतो, हा यामध्ये कमी कसा कमी करता येईल ह्याच्यासाठी पूर्ण मार्गदर्शन मी तुमच्या शेडवर येऊन देईल. ह्याच्यासाठी फीस आहे दहा हजार रुपये. आता रजिस्ट्रेशन कसं करायचं, ज्यांना खरंच माहिती पाहिजे त्यांनी मला हा जो नंबर दिलेला आहे मोबाईल नंबर, याच्यावर R E G space G O T F R M हा एस एम एस करायचा. हा एस एम एस आल्यानंतर आमच्याकडून तुम्हाला चोवीस तासात कॉल येईल. चोवीस तासात कॉल आल्यानंतर तुम्हाला आम्ही बँक डिटेल्स देऊ. आमच्या कंपनीच्या नावाचे बँक डिटेल्स आहेत, त्या बँक डिटेल्सवर तुम्ही एक हजार रुपये ट्रान्सफर करा. एक हजार ट्रान्सफर केल्यानंतर आम्ही तुम्हाला टाईम अलॉट करू. त्या टाईम अलॉट अलॉट केल्यानंतर आम्हीच तुम्हाला फोन करू. फोन केल्यानंतर एक तास आम्ही तुमच्यासोबत फोनवर संवाद साधू. त्याच्यानंतर त्या एक तासामध्ये तुमचे सगळे प्रश्न जे आहेत, तुम्ही आधीच प्रश्न जे आहेत तुमचे सगळे एका पेपरवर लिहून ठेवायचे. एक तासामध्ये मी तुमच्या पूर्ण तुम्हाला माहिती देईल. आणि ह्याच्या जी फीस आहे ती आहे एक हजार रुपये. ॲक्च्युली जर तुम्ही प्रॅक्टिकली विचार केला, तुम्ही जे आप तुमचे सेमिनार होतात त्याच्यासाठी फीस जास्त आहे, पण ही जी फीस आहे ही कमी आहे.
सेमिनारपेक्षा. तो हे तुम्हाला आणि मला प्रत्येकाला ज्यांना खरंच गरज आहे त्यांना मला उत्तरही देता येईल. त्याच्यामुळं ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी हे ही या स्कीमचा मला वाटतं प्रत्येकजण लाभ घेईल, ज्यांना खरंच म्हणजे जे सिरियस आहेत तो. ठीक आहे.